कालपासून काही फेसबुक, व्हॉट्सअप आणि पेपरला चार माजी अध्यक्षांचा आणि सतरा नगरसेवकाचा काँग्रेसमध्ये प्रवेश म्हणून अफवा पसरत आहेत. इथं आम्ही दोन अध्यक्ष आता प्रवेश करत आहोत. दुर्दैवाने एका अध्यक्षाचं अकाली निधन झालं तर चार अध्यक्ष काँग्रेसमध्ये कुठून जाणार आहेत? आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं इथं मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि प्रवेश सोहळा आयोजित केलेला आहे. विशेष म्हणजे दादा प्रवेश सोहळा नसून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या राष्ट्रवादी पक्षामध्येच आलेले आहोत. आम्ही कुठं दूर गेलेलो नव्हतो. आम्ही मोठ्या साहेबाकडून छोट्या साहेबाकडे आलो. त्यामुळं पक्षांतर म्हणता येणार नाही आम्हाला. आम्ही आमच्या पक्षात आमच्या घरातच आहोत. मित्रांनो, मी आपला फक्त तिथं दोन गोष्टीचं उदाहरण देतो दादांचं. दादांना आठवत असेल, देगलूर नगरपालिकेच्या हद्दवाढीचा प्रस्ताव जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये प्रस्तावित होता. अनेक दिवस फिरूनसुद्धा तो प्रस्ताव मंजूर होत नव्हता. तेव्हा आम्ही दर गुरुवारी दादांचा दरबार असतो त्या ठिकाणी गेलो. तेव्हा नांदेडचे जिल्हाधिकारी श्रीकर परदेशी साहेब होते. दादांनी श्रीकर परदेशी साहेबांना फोन केला. आम्हाला माहीत नव्हतं की परदेशी साहेबांची बदली पिंपरी चिंचवड झाली म्हणून. दादांनी त्यांना सांगितलं की देगलूर नगरपालिकेचा हद्दवाढीचा प्रस्ताव पाठवून देऊन तुम्ही तिथून हे व्हा, चार्ज द्या. त्यानंतर आपल्या भुयारी गटार योजनेचा प्रस्ताव चीफ इंजिनियर साहेबाकडे पुण्याला प्रलंबित होता. मी अनेक वेळा पुण्याला चकरा मारल्या. तेव्हाचे गृहमंत्री कैलासवासी आर आर आबाकडे गेलो. त्यांनी सांगितलं की कल्याणकर साहेब चांगले माणसं आहेत, मी फोन करतो. त्यांनी कल्याणकर साहेबाला फोन केला. मी पुण्याला भेटायला गेलो. त्यांनी उडाउडीची उत्तरे दिली. मग दुसऱ्या आठवड्यात मी दादाकडे गेलो. दादाकडे कैफियत मांडली. दादा, आमचा भुयारी गटार योजनेचा तांत्रिक मान्यतेचा प्रस्ताव सी ऑफिसला आहे. आबांनी फोन केला पण काम झालं नाही. तेव्हा दादांनी फोन लावून सांगितलं, कल्याणकर तुम्हाला आर आर बोलायला कळत नाही का? मी दुसऱ्या दिवशी पुण्याला गेलो. मला चहा बिस्किट देऊन प्रस्तावासमोर सही करून दिला. म्हणजे दादाचे काम करण्याची पद्धत हे महाराष्ट्राच्या सगळ्या जनतेला माहीत आहे. दादा जर एकदा शब्द दिले तर ते काम झाल्याशिवाय राहत नाही. दादा, देगलूर नगरपालिकेवर आपल्या पक्षाची अनेक वर्ष सत्ता होती. देगलूर नगरपालिकेला आपण चार नगराध्यक्ष दिलोत, पण कालपासून काही फेसबुक, व्हॉट्सअप आणि पेपरला चार माजी अध्यक्षांचा आणि सतरा नगरसेवकाचा काँग्रेसमध्ये प्रवेश म्हणून अफवा पसरत आहेत. इथं आम्ही दोन अध्यक्ष आता प्रवेश करत आहोत. दुर्दैवाने एका अध्यक्षाचं अकाली निधन झालं तर चार अध्यक्ष काँग्रेसमध्ये कुठून जाणार आहेत? सतरा नगरसेवक म्हणून सांगायलेत. आपले बारा नगरसेवक होते, आज इथं सात जण प्रवेश केलो, दोन जण पूर्वी प्रवेश केले प्रताप पाटलांच्या घरी. तर आता कुठले बारा सतरा नगर चाललेत? म्हणजे देगलूर शहराच्या जनतेला दरवेळेस काहीतरी भूलथापा देऊन काँग्रेस पक्ष षडयंत्र करत राहते. मागच्या निवडणुकीला मी अल्पशा मतांना पराभूत झालो. त्याची खंत देगलूरकरांनी अनेक वेळेस बोलून दाखवली.
उदगीरचा निकाल दोन दिवस पूर्वी लागला. मागच्या निवडणुकीच्या वेळेस उदगीरला भारतीय जनता पक्ष आणि एम आयमध्ये फाईट झाली आणि शेवटच्या क्षणी काही मतानं भाजप निवडून आलं. तेव्हा आमच्या अल्पसंख्याक बांधवांना इथं सांगण्यात आलं की जर राष्ट्रवादीला मतदान केलं तर भाजप निवडून येईल. त्यामुळे दुर्दैवानं काही मतांना आपला पराभव झाला. परंतु अनेक लोक येऊन सांगत होते की आपलं देगलूर दहा वर्ष मागे गेलं, पाच वर्ष मागे गेलं, तुम्ही असताना शहराचा विकास होत होता. दादा, आमच्या काळामध्ये शिवाजी उद्यानाचं नाव विस्तार करून छत्रपती शिवाजी उद्यान करण्यात आलं, त्याचं शोभशोभीकरण आणि संरक्षण भीत बांधण्यात आली. नगरपालिकेची प्रशासकीय इमारत बांधण्यात आली. हजरतशाह जिवाद्दीन व्यापारी संकुल बांधण्यात आलं. शरदचंद्रजी पवार व्यापारी संकुल बांधण्यात आलं. कैलासवासी मशनाजीराव नीलमवार व्यापारी संकुल बांधण्यात आलं. सुजल व निर्मल योजनेअंतर्गत चोवीस कोटी खर्च करून देगलूर शहराला पाणी पुरवठा करणारी वाहिनी आणि चार जलकुंभ उभारण्यात आले. हदवडीचा प्रस्ताव आपल्या माध्यमातून मान्य झाला. देगलूर नगरपालिकेच्या माध्यमातून एन यू एच एनच्या कैलासवासी मशरा नीलमवार दवाखाना बांधकाम करण्यात आला. सुवर्णजयंती योजनेअंतर्गत चौपन्न कोटीची भुयारी गटार योजना आपण उपमुख्यमंत्री असताना मंजूर झाली दादा. त्यानंतर फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाले आणि त्या योजनेला इष्ट दिला होता, परंतु साबणे साहेब तात्कालीन आमदार होते, त्यांच्या पाठपुराव्याने ती योजना मंजूर करून घेतली. देगलूर शहराचे हद्दे पाहून देगलूर शहरामध्ये एकही वैकुंठ नव्हतं. जेव्हा आम्ही दादाकडे कैफत घेऊन गेलो की दादा अंत्यविधीसाठी फार त्रास व्हायला आहे आणि खांदे बदला लागत आहेत, लोक खांदे द्यायला तयार होत नाहीत, तेव्हा दादांनी तेव्हा हेमंत टकले साहेब आमचे कोषाध्यक्ष होते पक्षाचे, त्यांना फोन करून मला पाठवून दिलं. तेव्हा हिंगोली अर्बन बँक आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि आम्हीच म्हणून देगलूर शहराला वैकुंठ दिलं. त्याच्या माध्यमातून आम्ही जनतेची सेवा करत आहोत. ग्रामीण रुग्णालयामध्ये सिटी स्कॅनचे मशीन आपले महाविकास आघाडी सरकार असताना राजभाई टोपे यांनी दिलेली आहे. त्याचा श्रेय घेण्याचा अनेकांनी प्रयत्न केला, परंतु दुर्दैवानं त्याचा कोणालाही हे झालं नाही. सगळ्याला माहीत आहे की ती मशीन कोणी घेऊन आली. त्यानंतर काँग्रेस पक्षाच्या काळामध्ये देगलूर शहरामध्ये काही कामं झालेले आहेत. सौर ऊर्जाचे दिवे लावलेत एक कोटी रुपयाचे, पण अद्यापर्यंत नगरपालिकेच्या पाणीपट्टीच्या बिलामध्ये काही कपात झालेली नाही. पाच कोटी रुपये खर्चून देगलूर शहरामध्ये पथचे फक्त पोल उभा करण्यात आले, त्याच्यावर दिवा अजून लागला नाही. गेल्या आठ वर्षामध्ये त्या पोलवर दिवा लागला नाही आणि पोल पडून चाललेत, त्यामुळं त्यामध्ये मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. ज्या कामे कामं नगरपालिका काँग्रेस पक्षाच्या काळात झाली ती कामं जर आता आपण जाऊन पाहिलात तर त्यांना आपण बक्षीस देऊ, जर काम कुठे दिसलं तर आपल्याला. तर मित्रांनो, देगलूर शहरामध्ये आपण महापुरुषाचे पुतळे उभारण्यासाठी ठराव केला होता. नगरपालिकेच्या माध्यमातून त्याचं सुशोभीकरण करण्यात आलं, परंतु त्या श्रेय काँग्रेस घेऊ इच्छिते. पण सर्व पुतळ्याच्या समितीनं अतिशय कष्टानं मेहनतीनं एक एक पैसा जमा करून स्वखर्चातून पुतळे बसवलेले आहेत, त्यामुळे त्याचं श्रेय आपला कोणाला देता येणार नाही.
दादा, आपण इथे आलात, देगलूर शहरवासी आपल्याकडे काही अपेक्षा व्यक्त करतात आणि काही गोष्टीची आपल्याकडे मागणी आहे. देगलूर शहरामध्ये अल्पसंख्याक समाज सत्तावीस टक्केच्या जवळपास आहे. आपली मुंबईला चर्चा झाली, आदरणीय प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब, साबणे साहेब, आपले महाराष्ट्राचे अध्यक्ष तटकरे साहेब उपस्थित होते आणि आपण देगलूर शहरामध्ये शंभर मुस्लिम बांधवांना रोजगार देण्यासाठी मौलाना आझाद आर्थिक महामंडळाकडून कर्ज देण्याचं आपण त्याविषयी मान्य केलं आहे. माझी आपल्याला विनंती आहे की ते आपण या सर्व जनतेला सांगून हस्तत्व करावं. कृषी खात्याकडची देगलूर शहरामध्ये साठ एकर जमीन आहे, परंतु त्या जमिनीवर बीज गुणन केंद्राच्या नावानं फक्त केंद्र आहे, पण त्याचा काही उपयोग होत नाही. नगरपालिकेला इतर जागा नसल्याकारणानं त्यातली तीस एकर जागा नगरपालिकेला देऊन त्यासाठी आपल्या दालनामध्ये एखादी बैठक लावा. पाच एकरमध्ये मुस्लिम समाजाचं कब्रस्तान, दहा एकरमध्ये आपण तिथे गार्डन बा गार्डनचं काम करू आणि पंधरा एकरमध्ये ओबीसी समाज व आर्थिक दुर्बल लोकांना माडाच्या धर्तीवर घरं बांधून देऊ कमी किमतीमध्ये. त्यामुळं आमच्या भागातील गरिबांचा फायदा होईल. करटखेड मध्यम तलावाची करटखेडला मध्यम प्रकल्प तलाव आहे, त्याची क्षमता अकरा पॉईंट शून्य दोन दशलक्ष घनमीटर आहे. त्यातून आम्ही तीन पॉईंट पाच दशलक्ष घनमीटर पाणी उपसा करतो, परंतु शहराची वाढती लोकसंख्या लक्षात घेता आपला उपसा करण्यासाठी चार पॉईंट पाच दशलक्ष पाण्याची आवश्यकता आहे, ते आम्हाला तुम्ही मान्य करून द्यावं. लेंडी प्रकल्पामध्ये यावर्षी काम पूर्ण होऊन तीस टक्के पाणी थांबलेलं आहे. पुढच्या वर्षी शंभर टक्के पाणी थांबण्याची आम्हाला अपेक्षा आहे. त्यासाठी त्याची क्षमता एकशे पंचेचाळीस पॉईंट पंधरा दशलक्ष घनमीटर आहे. तर दादांना माझी विनंती आहे की त्याही यासाठी आमच्या देगलूरसाठी पाणी आरक्षित करावं पिण्यासाठी आणि आमच्या सर्व मान्य मान्य कराव्यात. या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी भास्करराव पाटील खतगावकर साहेब आहेत. प्रताप पाटीलच्या नेतृत्वाखाली आम्ही निवडणूक लढवणार आहोत. या प्रसंगी आपल्याला जास्त न बोलता आपल्याकडे अजून एक अपेक्षा व्यक्त करतो. बनसोडे साहेब मंत्री असताना मला भरपूर सहकार्य मिळत होतं. आता जेव्हा मंत्रिमंडळाचा विस्तार होईल किंवा बदल होतील तेव्हा आमची विनंती आहे की प्रतापराव पाटील खत प्रतापराव पाटील चिखलीकर साहेबांना आपण मंत्रिमंडळात प्रवेश देऊन त्यांना मानसन्मान द्यावा. त्यांच्या माध्यमातून आपल्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस बळकट होईल. या प्रसंगी अधिक न बोलता दादांनी माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याच्या प्रवेशाला इथं वेळ दिला त्याबद्दल मी दादांचं मनस्वी आभार व्यक्त करतो. देगलूर शहरवासियाच्या वतीनं दादांचा लाख लाख आभार व्यक्त करतो. उपस्थित सर्व मान्यवरांचा आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी, जय महाराष्ट्र.